जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होईल मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल बाकीचे जे काही पार्क आहेत ते आमचे आम्ही बघतोय ऐका आज आज पहिल्या प्रथम सु्यादाताई परत परत आम्ही प्रवेश घेतलेला आहे आपल्या घरी आलेले आहेत त्याच्यामुळे एक महत्वाची बातमी आहे पण मनापासून शिवसैनिक असलेल्या एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का ते म्हटलं जाते की या सगळ्या एक संदेश कस मी बातमीच देईन कार्यकर्ता कार्यकर्त्यांचा असं होत की ठाकरे माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकांच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही तर माझं म्हणणं की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काही बातमी द्यायची ती बातमी देऊ